जीवन जगताना प्रत्येक व्यक्तीला कमी अधिक प्रमाणात पैसा नावाच्या गोष्टीची गरज असते. ती गरज त्या व्यक्तीच्या कार्यातून म्हणजेच उद्योग, व्यवसाय किंवा नोकरी या माध्यमातून पूर्ण करण्याचा प्रत्येकाचा प्रयत्न असतो. मात्र यापैकी फक्त एकाच गोष्टीतून ही गरज पूर्ण होत नाही. व्यक्तीला सतत आपल्या मिळकतीमध्ये विविध माध्यमातून भर घालावी लागते. मग यासाठी बचतीचा मार्ग अवलंबला जातो. आजची बचत ही उद्यासाठीची तरतूद असते, हे टिपिकल ठरलेलं वाक्य आपण अनेकदा ऐकत आलोय. पण केलेल्या बचतीचं पुढं काय होतं? बिझनेस वाढवण्यासाठी नवीन गुंतवणूक केली जाते का? की बँकेत फिक्स डिपॉझिटमध्ये पैसे टाकले जातात? हे बघणं फार महत्वाचं आहे. कारण बचतीचं रूपांतर गुंतवणुकीत होतंय की ती केवळ बचतच राहतीये, हे बघणं महत्वाचं आहे. कुठल्याही मार्गानं पैसा कमावणं हे कुणाचंही जीवन जगण्याचं एकमेव उद्दिष्ट नसतं. तर मिळालेला पैसा निरनिराळ्या माध्यमात गुंतवून त्याचं अर्जन, संवर्धन करणं, चांगलं आयुष्य जगणं आणि ती संपत्ती पुढच्या पिढीच्या हाती उत्तम जीवनमान जगण्यासाठी सुपूर्त करणं हा त्या पैशाचा अथवा संपत्तीचा खरा विनियोग ठरतो असं म्हणता येईल. जुन्या काळाचा विचार करायचा झाल्यास सोने आणि जमीन या दोनच गोष्टींमध्ये सर्वाधिक गुंतवणूक केली जात होती. जेवढं सोनं अधिक असेल आणि जमीन, घरदार, स्थावर मालमत्ता असेल तेवढी ती व्यक्ती श्रीमंत असं समीकरण पूर्वापार चालत आलंय. मात्र आजच्या काळात ही सर्व समीकरणं बदललेली आहेत. गुंतवणुकीची साधनं आणि माध्यमं बदलली तशी ही समीकरणं बदलत गेली. गुंतवणुकीची माध्यमं प्रचंड विस्तार.
Sample complete. Ready to continue?